आपण पाहत आहात की मतदान केंद्रावर सकाळी 7 वाजल्यापासून रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि आपण जसं म्हणाले की ही चुरशीची निवडणूक, ही चुरशीची निवडणूक अजिबात नाहीये. आम्ही जे 2017 पासून 25 आणि आता 26 पर्यंत जी विकास कामं केलीत, लोकांची प्रामाणिक सेवा केली, त्यामुळे एकतर्फी विजय, 4-0 असा विजय भारतीय जनता पार्टी आणि RPI युतीच्या चारही उमेदवारांचा मोठ्या फरकाने होणार आहे. आणि हे मी ठामपणे सांगतोय, उद्या निकाल आल्यानंतर तुम्ही पाहाल की हा फरक खूप मोठा राहील. जे जे गैरसमज पसरवले गेले की हा निकाल अटीतटीची होईल, चुरशीची होईल, तशा पद्धतीचं कसलंही वातावरण नाही. लोकांच्या मनात खूप उत्साह आहे. 9 वर्षांनी इलेक्शन ह्या महानगरपालिकेच्या होतात. लोकप्रतिनिधींना आपल्या आवडत्या लोकप्रतिनिधींनी निवडून देण्यासाठी लोक जोरात आणि जोमाने बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे माझा एवढाच संदेश आहे की जे जे लोक मतदानाला आले आहेत त्यांनी सगळ्यांनी त्यांच्या नातेवाईकांना, मित्रांना, कलिगला, त्यांच्या जवळच्या लोकांना सगळ्यांना सांगावं, जेवढं जास्तीत जास्त सकाळच्या सत्रात मतदान करून घेता येईल तेवढं करावं. आणि दुपारी थोडंसं कमी होतं, परंतु सकाळच्या सत्रात जास्तीत जास्त मतदान करावं. आपण पाहत आहात त्याप्रमाणे सकाळपासनं सोसायटीच्या विशेषतः रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. धन्यवाद.